सुरेश धसांचं नाव आता फक्त आष्टी किंवा बीडपुरतं मर्यादित राहिलेलं नाही. ते नाव राज्यभरात पोचलं ते संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर. संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्या इथपासून ते बीडमधली कराड मुंडेंची दहशत, ते धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडचे संबंध उघड करणं असो, भर बैठकीत मुंडेंच्या समोर त्यांच्या विरोधातले पुरावे अजितदादांना देणं असो, अशा अनेक गोष्टींमुळे सुरेश धस हे राज्याच्या राजकारणाच्या केंद्रबिंदूवर राहिले आहेत. धसांनी संतोष देशमुखांच्या हत्येनंतर भाजपपासून दुरावलेल्या मराठा समाजाचा नेता होण्याचा प्रयत्न केला असंही बोललं गेलं. आज तर थेट सुरेश धसांच्या हातून ज्यूस घेत मनोज जरांगेंनी आपलं उपोषण सोडलं. आजपर्यंत सत्ताधारी पक्षातला एखादा तरी मंत्री आल्याशिवाय, विशेष करून शिंदेंच्या जवळचा मंत्री आल्याशिवाय जरांगेंनी उपोषण सोडल्याचं पाहायला मिळालं नाही. पण आता मात्र थेट भाजप आमदाराच्या हातून ज्यूस पित जरांगेंनी उपोषण सोडलंय. इतकंच नाही तर इथून पुढे आपण उपोषण करणार नसल्याचं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलंय. थोडक्यात काय तर ज्या भाजपविषयी मनोज जरांगेंच्या मनात एवढा राग होता त्या भाजपच्या आमदारानं जरांगेंना उपोषण सोडवण्यासाठी राजी केलं आणि ही मोहीम फत्तेही केली. बरं, धस कोणाच्या जवळचे तर फडणवीसांच्या. एकंदरीतच सुरेश धसांनी जरांगेंचं फक्त उपोषण सोडवलं नाही तर भाजपसाठी मराठा समाजाचे दरवाजे सुद्धा खुले केल्याची चर्चा आहे. भाजपने सुरेश धसांच्या माध्यमातून कोणते डाव मारले पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी सातव्यांदा उपोषणाला बसलेल्या मनोज जरांगे पाटलांनी आज सहाव्या दिवशी उपोषण सोडलं. सुरेश धसांच्या हातून ज्यूस पित उपोषण थांबवण्याचा निर्णय जरांगेंनी घेतला. जरांगेंनी केलेल्या आठ मागण्यांपैकी चार मागण्यांसाठी सरकारनं सकारात्मक भूमिका दाखवल्यानंतर जरांगेंनी आपलं उपोषण थांबवलं. पण याच वेळी बोलताना यापुढे शक्यतो आता उपोषण करायचं नाही, समोरासमोर लढायचं आहे. लवकर अंमलबजावणी न झाल्यास मुंबईची तारीख जाहीर करेल, तेव्हा मुंबई जाम होऊ शकते. यावेळी मराठे मागे येऊ शकत नाहीत असंही जरांगेंनी म्हणलंय. त्यामुळं आता तरी जरांगेंचं उपोषण थांबलंय. पण हे उपोषण थांबवण्यामागे सुरेश धसांनी महत्त्वाची भूमिका बजावल्यानं सध्या अनेक चर्चांना उधाण आलंय. धसांच्या माध्यमातून साधलेली पहिली गोष्ट म्हणजे शिंदेंवर कुरघोडी करत भाजपनं जरांगेंचं उपोषण सोडवण्याचा नंबर पटकावला. आजपर्यंत मनोज जरांगे पाटलांनी मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी गेल्या दीड वर्षात जवळपास सहा वेळा उपोषण केलंय. जरांगे पाटलांची सहा उपोषणं सोडवण्याचा क्रम बघितला तर दोन वेळा एकनाथ शिंदेंनी आणि बाकी वेळेला शिंदेंच्या नेत्यांनी हे उपोषण सोडवण्यात पुढाकार घेतलेला दिसला. उदय सामंत, शंभूराज देसाई, संदीपान भुमरे, मंगेश चिवटे हे एकनाथ शिंदेंशी संबंधित नेते नेहमी जरांगे पाटलांचं उपोषण सोडवण्यासाठी पुढाकार घेताना दिसले.
जरी भाजपकडून गिरीश महाजन आणि अतुल सावे हे जरांगेंच्या स्टेजवर दिसले असले तरी भाजपच्या नेत्यांना जरांगेंच्या उपोषणावेळी म्हणावं असं महत्त्व कधीच मिळताना दिसलं नाही. आजपर्यंत मनोज जरांगे पाटलांच्या मागे एकनाथ शिंदेंचा हात आहे असा आरोप भाजपच्या अनेक नेत्यांनीच उघडपणे केला. पण राज्यात पुन्हा महायुतीची सत्ता आली, फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि जरांगेंचा भाजपप्रती असलेला राग हळूहळू कमी करण्यासाठी धसांच्या माध्यमातून प्रयत्न झाल्याचं पाहायला मिळालं. आधी संतोष देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ निघालेल्या मोर्चांमध्ये धसांनी जरांगेंची सोबत केली. त्यानंतर सातत्यानं भेटीगाठी घेतल्या. त्यामुळे मराठा समाजाचं नेतृत्व धसांनी आपल्या खांद्यावर घेतलंय का अशाही चर्चा यावेळी झाल्या. या सगळ्यातून एकच गोष्ट स्पष्ट होताना दिसतेय, ती म्हणजे सुरुवातीच्या काळात मराठा समाजाचे नेते मनोज जरांगेंची जवळीक असणारे नेते म्हणून एकनाथ शिंदेंचा झालेला गवगवा आज धसांच्या एका कृतीनं कमी झाल्याचं पाहायला मिळतंय. जरांगेंच्या मांडीला मांडी लावून बसणाऱ्या नेत्यांची जागा आता शिंदे गटाऐवजी भाजपच्या नेत्यांनी घेतली आहे. त्यामुळं सुरेश धसांच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदेंना शह दिल्याची चर्चा आहे. जरांगेंचं उपोषण सोडवत धसांनी साधलेली दुसरी गोष्ट म्हणजे भाजपचा मराठा नेता होण्याची संधी मिळवली. सुरेश धस बीडमधील प्रमुख मराठा नेत्यांपैकी एक आहेत. पण बीडचं राजकारण नेहमी ओबीसी राजकारणाभोवती फिरतं, त्यामुळे बीडमध्ये मराठा नेते म्हणावे तसे प्रभावी ठरले नाहीत. बीड जिल्ह्यात मराठा नेतृत्वात पोकळी असल्याचं म्हणलं जातं. दीड एक वर्षांपूर्वी जरांगे पाटलांनी मराठा आंदोलनाच्या माध्यमातून ही पोकळी भरण्याचा प्रयत्न केला होता. जरांगेंना ही पोकळी भरण्यात यश सुद्धा आल्याचं बोललं गेलं. ज्या प्रमाणात बीडमधून जरांगेंना पाठिंबा मिळत होता तो इतर कुठल्याच जिल्ह्यातून मिळत नव्हता असं चित्र होतं. लोकसभेला याचे पडसाद सुद्धा दिसून आले. जरांगे फॅक्टरमुळे मराठवाड्यात महाविकास आघाडीला आठ पैकी सात जागा जिंकता आल्या. दुसरीकडे याच मराठवाड्यात महायुतीचा मात्र धुव्वा उडाल्याचं पाहायला मिळालं. मात्र महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या वेळी जरांगेंनी बदललेल्या भूमिकांचा जरांगेंना फटका बसला. लोकसभेला साथ सोडणाऱ्या मराठवाड्यानं विधानसभेला मात्र महायुतीची साथ दिली. महायुतीच्या या यशामुळे जरांगे फॅक्टरचा प्रभाव ओसरल्याच्या चर्चा झाल्या. पण डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात संतोष देशमुख हत्या प्रकरण झालं आणि या प्रकरणाला अनपेक्षितपणे जातीय वळण मिळालं. ही स्पेस ओळखूनच सुरेश धसांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणात आवाज उठवला. सुरेश धस संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ निघालेल्या मोर्चांमध्ये मनोज जरांगेंच्या मांडीला मांडी लावून बसले. जरांगे आपले नेते आहेत हे सांगताना त्यांनी देवेंद्र फडणवीसांवर टीका केली जाणार नाही याचीही पुरती काळजी घेतली. त्यामुळं ज्या भाजपला विधानसभा आणि लोकसभेला मराठा नेतृत्व नसण्याचा फटका बसलेला तो स्थानिक स्वराज्य संस्थांवेळी बसू नये यासाठी धसांनी चांगलीच फिल्डिंग लावल्याचं दिसून येतंय. आता थेटपणे भाजपचा आमदार म्हणून जरांगेंचं उपोषण सोडवल्यानं मराठा समाजात भाजपसाठी जागा निर्माण करण्याचं काम करत धसांनी मराठा नेत्या झाल्याची पोच पावती मिळवली आहे. जरांगेंचं उपोषण सोडवत धसांनी साधलेली तिसरी गोष्ट म्हणजे ओबीसी नेत्यांना अंगावर घेण्याचा पॅटर्न. आपलं आंदोलन सुरू केल्यापासून जरांगेंच्या टार्गेटवर महाराष्ट्रातील प्रमुख ओबीसी नेते होते, ज्यात परळीच्या मुंडे घराण्याचा नंबर वरचा होता असं बोललं जात होतं. लोकसभा निवडणुकीच्या वेळी पंकजा मुंडेंना बीड लोकसभेतून पराभूत करण्यात जरांगे फॅक्टर कारणीभूत ठरला. यात जरांगेंनी पंकजा मुंडेंच्या विरोधात घेतलेली भूमिका कारणीभूत ठरली. विधानसभा निवडणुकीत सुद्धा जरांगे पाटलांनी परळीचे आमदार धनंजय मुंडेंविरोधात भूमिका घेतल्याचं बोललं गेलं. पण विधानसभा निवडणुकीवेळी झालेल्या ओबीसी ध्रुवीकरणामुळे धनंजय मुंडे विजयी झाले आणि जरांगे फॅक्टर निष्प्रभ ठरला. यामुळे बीडमध्ये मुंडे घराण्याला मोठं बळ मिळाल्याचं बोललं गेलं. पण संतोष देशमुख हत्या प्रकरण घडलं आणि चर्चेच्या केंद्रस्थानी वाल्मिक कराड आला. वाल्मिक कराड हा मंत्री धनंजय मुंडेंचा निकटवर्तीय, त्यामुळे धनंजय मुंडे सुद्धा फोकसमध्ये आले. आज धागा पकडून सुरेश धसांनी धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडेंना टार्गेट करण्यास सुरुवात केली. थोडक्यात जे काम विधानसभा निवडणुकीपूर्वी jarange patil मुंडे घराण्यावर टीका करून करत होते, तेच काम आता suresh dhas मुंडे घराण्यावर टीका करून करतायत असं म्हणलं जातंय. यातून suresh dhas बीडमध्ये मुंडेंना पर्यायी नेतृत्व सुद्धा उभं करतायत असं म्हणलं जातंय. आजपर्यंत बीडचं राजकारण मुंडे घराण्याभोवती फिरत होतं. आता मात्र स्वतःला चर्चेच्या केंद्रस्थानी ठेवून आणि मुंडे घराण्याला टार्गेट करून धस आपलं नेतृत्व निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत असं बोललं जातंय. दुसरीकडे हे जरांगेंच्या बाबतीत बोलायचं तर जरांगेंनी छगन भुजबळांसोबतच मुंडे बंधू भगिनींना सुद्धा टार्गेट केलं होतं. त्यामुळे सध्या जरांगेंचं उपोषण सोडवत त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत ओबीसी नेत्यांना विरोध करत मराठ्यांचा नेता होण्याचा धसांचा प्रयत्न पुढे आल्याचं दिसतं. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? जरांगेंचं उपोषण सोडवत सुरेश धसांनी कोणते डाव साधलेत? धसांमुळे भाजप आणि फडणवीसांना फायदा होईल का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.